माझे नाव असद फरीद मासुलदार, इयत्ता सहावी. माझ्या शाळेचे नाव न.प.प्राथमिक मुलींची शाळा नंबर एक, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी वाचल्या गोष्टीचे गोष्टीचे पुस्तक नाव फुलपाखरू. मुख्य प्राणी आरती, स्वाती आणि फुलपाखरू. मला मुख्य प्राणी फुलपाखरू आणि ही गुलाब. स्वाती सुट्टीच्या दिवसात बागेत जाऊन तिला लई फुलपाखरू आवडतात. ते फुलपाखरू पकडायला जाते, ते लगेच उडून जाते. फुलपा फुलपाखरू पकडायला झाले ते गुलाबाच्या झाडावर बसते. गुलाब गुलाबाच्या झाडावर पकडायला झाले ते लगेच उडून चिमेलीची झाडा चमेलीच्या झाडावर जाऊन बसते. चमेलीच्या झाडावर जाऊन पकडते. मग हळूहळू हात करून लगेच पकडते, लगेच उडून जाते. मग तिची फ्रेंड ती आरती, तिच्या डोक्यावर एक गुलाबाचा क्लिप असतो. ते गुलाबाचा क्लिपवर एक फुलपाखरू बसतो. मग स्वाती म्हणते आरतीला, मला मला दे की. मग स्वाती तिच्या डोक्यावर लावून घेते फुल गुलाबाचा क्लिप. गुलाबा मग आर स्वाती शांत बसून गुलाबाच्या तिच्या डोक्यावर लय गुल फुलपाखरू येतात. मग फुलपाखरू तिच्या डोक्यावर बसतात.